आली तुला नोटिफिकेशन? येईल थांब. जबरदस्त आहे तो आन्सर. अजून चाललेत त्या व्हिडिओला लाईक. वायफाय ऑन आहे म्हणे. नमस्कार मंडळी, आपण kokancha nanu YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. रात्रीचे वाजलेले आहेत 12:30 आणि आपण या टायमाला लाईव्ह येतो. तर लाईव्ह येण्याचे कारण असं असतं की रात्रीचे जे आपले सबस्क्रायबर असतात ते त्यांच्यापर्यंत आपल्याला दिवसभरात बोलायला भेटत नाही आणि रात्री नवीन नवीन सबस्क्रायबर आपल्या चॅनलला जोडले गेले जातात आणि नवीन नवीन मंडळींपर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला पूर्ण दिवसात लाईव्ह यावं लागतं. त्याच्यामुळे जे जे सबस्क्रायबर मंडळी आता लाईव्हला आहेत त्या सगळ्यांनी जॉईन व्हा. आपल्याला नवीन नवीन प्रश्न पडतात किंवा नवीन नवीन गोष्टी घेऊन येत असतो. तर रात्रीचे कोण कोण जागे आहेत आणि तुमचं नाव आणि गाव सांगितलं तर मला तुमच्याजवळ बोलायला, संवाद करायला आपल्याला सोपं होईल. न्यू सबस्क्रायबर म्हणून आपल्याला एक वोट आलेला आहे, तर तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तुमचं नाव आणि गाव जर तुम्ही सांगितलं तर आम्हाला तुमच्याजवळ बोलायला सोपं होईल. आणि तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं त्याबद्दल तुमचं मनापासून आभार आणि आपल्या चॅनलवर स्वागत. तर मंडळी, तुमचं नाव सांगा, गाव सांगा, तुम्ही कुठून कुठच्या गावातून बिलॉंग करता ते सांगा, जेणेकरून मला तुमच्याजवळ बोलायला सोपं होईल. आणि आता 4 जण लाईव्हला जॉईन आहेत, का मगाशी भरपूर जण लाईव्हला जॉईन होऊन गेले, तर सगळ्यांचं मनापासून आभार. चॅट करायला आवडेल सबस्क्रायबर, ओके, धन्यवाद. मी कोकणकर अक्षय जागा आहे. हाय बाबा.
कसा आहेस? जागा आहेस काय अजून? 7 जण लाईव्हला जागे आहेत आपले सबस्क्रायबर मंडळी आणि सगळ्यांनी वोट करा जेणेकरून आपल्याला तुमच्याजवळ बोलायला सोपं जाईल. 12:30चा आपला नेहमीचा टायमिंग असतो रात्रीचा आणि त्या टायमिंगला आपण लाईव्हला येतो. हा मग आहेच. होय भावा, तू तर पाहिजे लाईव्ह, त्याच्याशिवाय कसं होणार? बाकी तुझा बारका झोपला काय? शेवटी बाईक स्टार्ट झाली का? हा हा, बाईक बंद पडली होती, शेवटी झाली आणि तिला चांगलं करून घरी सुद्धा घेऊन आलो यशस्वीरित्या. बाकी अजून 6 जण जी मंडळी लाईव्हला आपल्याला जॉईन आहेत त्या सगळ्यांनी नक्की कमेंट करा आणि आपल्याशी संवाद करा, जेणेकरून मला तुमचं नावासहित बोलता येईल. मी कोकणकर अक्षय आपला चांगला जवळचा मित्र आहे. आता 14 जण लाईव्हला जॉईन झालेले आहेत. तर मंडळी तुम्ही जर आपल्याशी बोलू इच्छिता तर संवाद करू शकता, तर आपल्याला सोपं होईल तुमच्याशी बोलायला. तुमचं नाव गाव जर सांगितलं तर बरं होईल. रात्री 3 वाजेपर्यंत जागत असतो. कसला झोपतोय? रात्री 3 वाजेपर्यंत जागत असतो. Okay okay. Anshul नाव तुझ्या बाळाचं, बरोबर ना? तर 12 सबस्क्रायबर आहेत आधीच. सबस्क्रायबर 3 ओट झालेले आहेत आणि 12 मंडळी आता लाईव्हला जॉईन आहेत. येस येस, 17 जण लाईव्ह जॉईन झालेले आहेत आणि तुमचं सगळ्यांचं स्वागत आणि आभार. मंडळी, एक वडापावची स्टोरी होती आपली आणि ती यूट्यूबला आपण व्हिडिओ टाकलेली आहे. जर ती तुम्ही बघितली नसाल, शॉर्ट व्हिडिओ आहे, तर ती नक्की पहा. मी एका हॉटेलला म्हणजे सकाळचा गेलो होतो नाश्ता करायला आणि तिथे हॉटेलला बसलेलो, तर तेवढ्यात माझ्या एका मित्राचा फोन आला की नानू कुठे आहेस? तर मी त्याला सांगितलं, भावा मी हॉटेलला आहे, वडापाव खातोय. तर त्याने मला सांगितलं, हा भाई एकटा एकटा वडापाव खा, असं तसं. त्या ह्याच्यावरून त्याने मला सुनावून दाखवलं आणि त्या संदर्भातून आपण एक आज शॉर्ट व्हिडिओ बनवलेली आहे, ती जर तुम्ही पाहिली नसेल तर नक्की पहा. रोहित कुडतुडकर, कुठाय राहतो दादा तू? मी मुंबईमध्ये राहतो भावा, तू कुठे राहतोस आणि तुझं गाव कोणतं हे कमेंट करून नक्की सांग. रोहित कुडतुडकर, गिमवण्यातला आहे का दादा तू? 19 जण लाईव्हला आहेत. तुम्हा सगळ्यांचं स्वागत आणि kokancha nanu YouTube चॅनलवर एवढ्या रात्री तुम्ही लाईव्हला जॉईन आहात त्याबद्दल तुमचं मनापासून स्वागत आणि आभार. रोहित कुडतुडकर, बोरवलीला. ओके, प्रॉपर गाव तुझं कोकण आहे का? कोकण दापोलीतला आहेस तू, आमच्या दापोली तालुक्यातला. 3 वोट आलेले आहेत आपल्याला आणि एक लाईक सुद्धा पडलेला आहे. आणि जेवढे जेवढे मंडळी आपल्या लाईव्हला जॉईन आहेत त्या सगळ्यांचं मनापासून आभार. आणि रोहित कुडतडकर, देवगड, सिंधुदुर्ग गाव माझं.
खूप आभारी आहे दादा, धन्यवाद. कोकणातला माणूस आपल्याला भेटलेला आहे. महेश बगुल, वडोदरा. स्वागत आहे दादा आपल्या लाईव्हवरती तुमचं मनापासून. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. 50% new subscriber मंडळी जॉईन झालेले आहेत. महेश बगुल दादा वडोदरामधून काय करतोस दादा? आणि गाव तर वडोदरा आहे तुझं. रोहित देवगड सिंधुदुर्ग गाव माझं, काय करतोस भावा? आता 22 जण जॉईन झालेले आहेत. हर्ष चाचे मालाड, नमस्कार. मालाडला माझी एक काकी राहते आणि तिकडचे सुद्धा ऑडियन्स आहेत आपले. तुमचं स्वागत आणि आभारी आहे मंडळ, तुम्ही जॉईन झालात. हर्ष चाचे दादा काय करतोस तू? त्यानंतर महेश बगुल दादा वडोदरामध्ये कुठे आणि काय करतोस? त्याच्यानंतर रोहित कुडतडकर देवगडमध्ये सिंधुदुर्ग गाव तुझं. आंबे बिंबे झाले काय? आणि आंब्याची फवारणी सध्या चालू आहे जोरात, तर मोहर वगैरे आलाय का? नक्की सांग. तर जेवढे जेवढे आपल्या चॅनलवर नवीन येत आहेत तर त्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आणि आभार. हर्ष चाचे 12ला आहे दादा, 12वीला आहे. ओके ओके, 12वीला आहेस. अरे बाबा मे, महेश बगुल दादा काय बोलतोय? अरे बाबा मे, मला समजलं नाही रे दादा. मित्रांनो बघा, मी आपल्या यूट्यूबवरती व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. श्री स्वामी समर्थ महाराजांची शॉर्ट्स व्हिडिओ आहेत, कॉमेडी व्हिडिओ आहेत, त्या तुम्ही नंतरला पहा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअरसुद्धा करा. आपल्या लाईव्हला जोडले गेलेले आहेत रोहित कुडतडकर, बोरवली काजूपाडा. काय करतोस रोहित दादा? आणि महेश बगुल दादा, अरे बाबा मे, बाबा मला समजलं नाही रे काय ते, जरा सविस्तर सांगितलं असतं बरं होईल. त्याच्यानंतर हर्ष दादा मालाडवरून आहे. अरे बाबा मे नाशिक में मधुमालती. ओके, काय समजलं नाही. 18 जण लाईव्हला जॉईंट आहेत. जसं की हे आता रोहित आहे, महेश बगुल आहेत, त्याच्यानंतरला अक्षय आहे, हर्ष चाचा आहे मालाडवरून. तर असे सगळेजण लाईव्हला जॉईंट आहेत, ते चर्चा करतायत, संवाद करतायत. तसंच जर तुम्ही सुद्धा आपल्याशी बोललात तर तुमच्यापर्यंत मला संवाद करायला सोपा होईल आणि नवीन नवीन कॉमेडीचे व्हिडिओ मी घेऊन येतोय, तर त्या जर तुम्ही पाहिल्या नसाल तर नक्की झोपायच्या आधी पहा आणि व्हॉट्सअपला, फेसबुकला सगळीकडे त्या स्टेटसला शेअर करा, जेणेकरून आपल्या व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतील. मेरी नाशिक मधुमक्खी, आपकी नाशिक मधुमक्खी मतलब आप क्या जॉब या बिजनेस करते हो क्या शहद का? हर्ष, स्टडी झाली का तुझी? एक्झाम कधी आहे? new subscriber, जे जे नवीन नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांनी सगळ्यांनी इथे कमेंट करा आणि आपल्याशी बोला, म्हणजे आपल्याला तुमच्याजवळ संवाद साधता येईल. हर्ष 12वीला आहे, 12वीची परीक्षा आहे आणि परीक्षा असताना तो यूट्यूबवरती सुद्धा आहे, त्याबद्दल त्याचं स्वागत. 12वीला तुला खूप सारे मार्क मिळवत आणि तू खूप चांगला पुढे जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना तुझ्यासाठी. हर्ष चाचे. त्याच्यानंतरला मगुल बगुल महेश, रोहित कुडतुडकर आपल्या कोकणातला आहे आणि 16 जण आता लाईव्हला आहेत. नमस्कार, तुमचं आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. 13 जण लाईव्हला झालेले आहेत. जेवढे येतात तेवढे सगळेजण कमी कमी होतात आणि मग नंतरला लास्टला आपल्याला समजतात की किती जण आहेत. भावा, पुढच्या महिन्यात एक्झाम आहे, ऑल the best आणि 12वीचा अभ्यास कर चांगल्या प्रकारे आणि खूप पुढे जा. त्याच्यानंतरला आपले व्हिडिओसुद्धा जास्तीत जास्त तुमच्या गावात वाडीत शेअर कर आणि तुला जर जमलं आपल्या व्हिडिओवर व्हिडिओ करायला तर तू नक्की कर. आता 6 वोट झालेले आहेत, 12 जण लाईव्हला आहेत. नमस्कार सगळ्यांना आणि तुमचं kokancha nanu यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. जेवढे जेवढे नवीन नवीन आपल्या चॅनलवरती मंडळी येत आहेत त्या सगळ्यांनी कमेंट करा, जेणेकरून मला तुमच्याशी बोलायला सोपं होईल. ऑल the best Harsh, मी कोकणकर अक्षयने कमेंट केले, thank you भावा, ऑल the best खरंच. आणि तू तुझ्या पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा. तुझ्या ग्रुपमध्ये किंवा व्हॉट्सअपमध्ये आपलं लाईव्ह शेअर कर, जेणेकरून कोकणातले खूप सारे लोक आपल्यापर्यंत जोडले जातील. त्याच्यानंतरला रोहित कुडतडकर बोलतोय, दादा देवगडला ये एकदा, मीत बावला कधीतरी. हो हो, देवगडला आपण कोकणात यायचं आहे. देवगडचे आंबे फेमस आहेत, तिकडचे माझे मित्र आहेत आणि त्यांनी मला बोलवलेलं आहे. तर तिकडे कधी आलो तर मी तुला नक्की कॉन्टॅक्ट करेन. इंस्टाग्रामला DM करून ठेव आणि हाय सुद्धा करून ठेव, तर आपण मग तुझ्याशी देवाणघेवाण करू नंबरची. मेरा सामान तो है कि मैं नासिक मधोपुर. महेश बागुल, आप क्या बात कर रहे हैं मुझे समझ नहीं आ रहा है. आप प्रॉपर हिंदी में बात करो तो मेरे को समझ में आएगा. हर्ष चाचेने सांगितले हो नक्कीच दादा, thank you thank you भावा, आपला सपोर्ट आहे तुला आणि तुला पुन्हा एकदा ऑल the best. Rohit भावा, तू कितवीला आहेस, काय करतो, जॉब करतोस कोकणात की कसं काय, हे कमेंट करून नक्की सांग. 6 वोट झालेले आहेत. Mahesh sir please explain, आपका जो बात है वो समझ में नहीं आ रहा है, क्योंकि मेरा सामान तो है कि मैं नासिक मधोपुर, मतलब आप रहते हो मधोपुर में और आप नासिक के हो, ऐसा भी हो रहा है. क्योंकि अभी 6 वोट आए अपन को, उसमें से 4 वोट new subscriber के हैं, तो सबका शुक्रिया.
तर मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती आलात, लाईव्हला जॉईन झालात, त्याबद्दल तुमचं स्वागत आणि आभार आहे. 4 जण लाईव्हला आहेत, एक लाईक आहे आणि रात्रीचे 12:30 वाजलेले आहेत. 12:30 वाजून साधारण 10-15 मिनिटं झालेली आहेत. 6 जण लाईव्हला आहेत. जेवढे जेवढे मंडळी आपल्या लाईव्हला येतात त्या सगळ्यांनी जॉईन व्हा, चॅटिंग करा, जेणेकरून आम्हाला तुमच्याशी बोलायला सोपं होईल आणि तुमचं नाव गाव कळेल. आणि जे नवीन नवीन आहेत त्यांनी सगळ्यांनी सबस्क्राईब करा आणि लाईव्ह शेअर करा, जेणेकरून अजून नवीन नवीन मंडळी आपल्याला जोडली जातील. बिहार समंथा है कि मैं नासिक. ओके, आपकी बात मेरे को समझ आ रही है और थोड़ा थोड़ा समझ में आ रहा है. दादा, तुझ्या पुढील वाटचालीसाठी तुला खूप सारे शुभेच्छा. हर्ष चाच्याने सांगितलंय, दादा तुझ्या पुढील वाटचालीस खूप सारे. Thank you Harsh बाबा, आणि तुला सुद्धा ऑल the best. खूप चांगले मार्क मिळव आणि भविष्यात खूप मोठा हो, हे तुला आमच्याकडून खूप सारे आशीर्वाद आणि प्रेम. तर 4 जण लाईव्हला उरलेले आहेत आणि बाकी सगळे मंडळी जेवढे येतील त्या सगळ्यांचं स्वागत. आणि उद्या जे आपले हे लाईव्ह पाहतील त्या सगळ्यांनी कमेंट नक्की करा. आणि रात्रीचे वाजलेत 12:45 झालेत. सुचिता घडी, हाय, मी सुचिता घडीगावकर, मालवण. नमस्कार, कोकणातून आपले नवीन सबस्क्रायबर जॉईन होत आहेत. सुचिता घडी, नमस्कार ताई. तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जर नसेल केलं तर नक्की करा. आपल्याकडं कोकणातले व्हिडिओ तसेच कॉमेडीचे व्हिडिओ, तुमचं मनोरंजन आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण करतो. तुमचं गाव मालवण आणि तुम्ही काय करता, हाऊसवाईफ आहात की कामाला वगैरे जाता, हे कमेंट करून नक्की सांगा. खूप जण आपल्या लाईव्हला जॉईन होतात, त्याबद्दल सगळ्यांचं मनापासून आभार. आता 10 जण लाईव्हला जॉईन आहेत. घाडी म्हणजे माझा मित्र पण आहे, प्रसाद घाडी. अक्षयनी कमेंट टाकले. 6 वोट झालेले आहेत. जेवढे जेवढे नवीन मंडळी येत आहेत त्या सगळ्यांनी जॉईन व्हा. 10 मंडळी आपल्या लाईव्हला जॉईन आहेत आणि आपलं टार्गेट आहे 13,000 सबस्क्रायबर आपल्याला ह्या महिन्याच्या आत किंवा 10-15 दिवसात पूर्ण करायचे आहेत. तर जेवढे नवीन नवीन मंडळी आपल्या चॅनलला जोडले जातील त्या सगळ्यांचं स्वागत. मी कोकणकर अक्षय बोलतोय. कांकीवाल्याच्या आहेत का सुचिता मॅडम? मी सुचितानी घाडी ही हाय, मी सुचिता घाडीगावकर, मालवण. ओके. त्यानंतर हर्षनी सांगितलंय, दादा तुझ्या पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you सगळ्यांना. असेच तुम्ही सगळ्यांनी आपल्या व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. मी हाऊसवाईफ आहे. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ ताई. व्हिडिओ आज आपल्या चॅनलवरती स्वामी समर्थ महाराजांची व्हिडिओ आहे, ती तुम्ही नक्की पहा. आणि ती व्हिडिओ माझ्या बायकोच्या आवाजामध्ये आहे. फार सुंदर आवाज आहे. जी सुरुवात आहे ती छान आहे, तर ती तुम्ही नक्की सगळ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा.
सर्व स्वामी भक्तांपर्यंत व्हिडिओ पोचली पाहिजे तुमच्या माध्यमातून. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. बाकी आता तिघंजणं लाईव्हला जॉईन आहेत. तसंच नवनवीन मित्रमंडळी किंवा प्रेक्षक मंडळी आपल्या लाईव्हला जोडले गेले पाहिजेत, हेच आपले प्रयत्न आहेत. नानू तू कधी गेलेलास रे अक्कलकोटला? भावा मी फिरत असतो सगळीकडं, अयोध्येला पण जाऊन आलोय, तुला माहिती आहे. अयोध्या राम मंदिरला पण जाऊन आलेलो आहे, आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे. रोहित कुडतुडकर, दादा वहिनीला पण घे ना लाईव्हमध्ये. नाही भावा, वहिनीची नाईट आहे, ती नर्स आहे आणि ती जॉबला आहे, तर मी एकटाच घरी आहे आता, तर त्याच्यामुळे मी लाईव्हला जॉईन झालो आहे. वहिनी नाईटला गेले, तिचं जॉब आहे त्याच्यामुळे, नर्स आहे ती. 6 जण आता लाईव्हला जॉईन आहेत आणि त्या सगळ्यांनी नक्की कमेंट करा. जसं की सगळेजण बोलतात आता, रोहित आहे, अक्षय आहे, सुचिता घाडी मालवणमधून आहेत, त्याच्यानंतरला हर्ष आहे, अजून कोण आहेत, हर्ष महेश बगुल आहेत, असे सगळेजण आहेत. तर जेवढे जेवढे आपल्या लाईव्हला जॉईन होतील त्या सगळ्यांनी व्हिडिओ आपला शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. 7 वोट झालेले आहेत, त्यातले 71% वोट हे नवीन सबस्क्रायबर आहेत आणि जेवढे नवीन सबस्क्रायबर आहेत त्या सगळ्यांचं स्वागत आणि आभार. तसेच आपल्यासोबत आधीपासून जोडले गेलेले सबस्क्रायबर मंडळी आहेत त्यांचा आपण आभारीच आहोत कायमच आणि ते आपल्या सोबती आहेत. आता 4 लाईव्हला आहेत मंडळी आणि जे जे लाईव्हला आहेत त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. नवीन नवीन सबस्क्राईब मंडळी आहेत त्यांनी आपल्या चॅनलचे व्हिडिओ तुमच्या कॉन्टॅक्ट्समध्ये शेअर करा, तुमच्या फॅमिलीमध्ये शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत चांगले कॉन्टेंट, कॉमेडीचे व्हिडिओ पोचल्या पाहिजेत. लोक सतत हसत राहिली पाहिजेत, जेणेकरून हसल्याने आयुष्य वाढतं आणि आपल्याला नवीन नवीन प्रेक्षक मंडळीसुद्धा जोडले जातील. तर त्याच्यामुळे सगळ्यांनी तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये आपले व्हिडिओ शेअर करा. आता 5 जण लाईव्हला आहेत आणि तुमचं सगळ्यांचं स्वागत आणि आभार. मंडळी तुम्ही कुठे राहता? जसं की रोहितने सांगितलं आपल्याला कुठे राहतो, बोलतो आपल्याजवळ. त्याच्यानंतरला अक्षय आपल्याशी बोलत होता, सुचिता घाडी ताई बोलत होत्या, त्याच्यानंतरला हर्ष बराच वेळ बोलत होता, महेश बगुल दादा बोलत होता, त्याच्यानंतरला असे 4-5 जण आपल्यासोबत चॅट करत आहेत. तर चला नानू, गुड नाईट, बाय. उद्याला उठायचं आहे, good night. Okay okay, good night भावा, झोप तू. बाकी सगळे मंडळी अजून जागे आहेत, त्यांच्याशी आपण लाईव्ह वरती बोलूया आणि जास्तीत जास्त मंडळी आपल्या चॅनलला पुढे करा. आता आलेले आहेत दिनेश मार्के ब्लॉग्स. हाय, नमस्कार. कसा आहेस दादा आणि कामावरतून वगैरे आलास का?
तर मंडळी, आपल्या चॅनलच्या व्हिडिओ जास्तीत जास्त मंडळींपर्यंत शेअर करा, ज्या की रिअल लाईफवरती गोष्टी असतात बऱ्याचशा आणि त्याच्यातून कॉमेडीचा एक व्हिडिओ आपण शोधत असतो आणि ते आपल्याला भेटतात. 7 जण लाईव्ह आहेत. दिनेश मार्के दादा, त्याचं चॅनल मी सकाळी दुपारी चेक केलं आणि त्यांच्या चॅनलला कमेंटसुद्धा केले. छान व्हिडिओ असतात त्यांच्या पण. तर आता 2 मंडळी लाईव्हला जॉईन आहेत. तर मित्रांनो, आता आपण लाईव्ह इथेच थांबवूया, कारण 20 मिनिटाचं लाईव्ह झालं की आपलं लाईव्ह संपेल. तर तुम्ही आपल्या व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या लाईव्हला जोडलेले सगळे मंडळी म्हणजे दिनेश मार्के ब्लॉग्स दादा, मी कोकणकर अक्षय, सुचिता घाडी, त्याच्यानंतरला हर्ष चाचे, महेश बगुल, या सगळ्यांचं मी मनापासून आभारी आहे. अरे सॉरी, मी थोडा बिझी होतो, इकडे गावाला आलो आज, सो लेट झालं ऑनलाईन यायला. ओके, असू दे दिनेश दादा, काही प्रॉब्लेम नाही. आता मीच लेट लाईव्ह येतो, कारण दिवसभर माणसं थकलेली असतात आणि कामाधंद्यातून वेळ नाही भेटत, म्हणून जे रात्री जागे असतात आणि जे दिवसा काम करतात त्यांच्यासाठी दिवसा लाईव्ह येतो आणि जे रात्री जागे असतात त्या सगळ्यांसाठी आपण रात्री लाईव्ह येतो. तर तुम्हा सगळ्यांचं मनापासून आभार आणि तुम्ही असेच आपल्या चॅनलला जोडले राहावेत आणि नवीन नवीन व्हिडिओ आपल्या पाहाव्यात हीच अपेक्षा. आणि तुम्ही आपल्याला जास्तीत जास्त प्रेम देत राहाल, व्हिडिओ नवीन नवीन पाहत राहाल आणि आपल्या चॅनलचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर कराल. तर मित्रांनो, आता लाईव्ह थांबवतो इथेच आणि आता मला सुद्धा झोपायचं आहे, सकाळी पुन्हा कामाला जायचं आहे. जर तुमच्यापैकी कोणी सकाळी 7च्या लाईव्हला आलं तर नक्की व्हिडिओला कमेंट करा. आपण डेली सकाळी 7 ते 7:30 किंवा 8च्या मध्ये लाईव्ह येण्याचा प्रयत्न करत असतो, जेणेकरून सकाळची जी उठलेली मंडळी असतात ते जेव्हा यूट्यूबवर असतात तेव्हा ते आपले व्हिडिओ बघत असतात आणि मग आपल्याशी त्यांचा संवाद होण्यासाठी आपण सकाळचं लाईव्ह येतो. त्याच्यामुळे तिन्ही फॉर्मॅटमध्ये आपण काम करतोय. तर मित्रांनो, आता आपण लाईव्ह थांबवूया. धन्यवाद. जय श्रीराम, जय जिजाऊ, जय शंभूराजे, हर हर महादेव, जय शिवराय. Bye bye.